हॅलो, Diariesofprachiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवते premix मसाले भात. त्यासाठी मी घेतलेला आहे बटाटा, वाटाणे, गाजर आणि कांदा. पहिले तर कुकरमध्ये आपल्या अंदाजानुसार तेल टाकून ते मस्तपैकी गरम करून घ्यायचं आहे. मी इथे तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरेही टाकायचे आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदाही हलका ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कांदा टाकून झाल्यानंतर मी आलं लसूण खोबऱ्याची पेस्ट टाकलेली आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून चांगलं परतवायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. हे सगळे जिन्नस एकत्रित मिक्स करून चांगले परतवल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हळद, हिंग आणि चटणी टाकायची आहे. आता यामध्ये आपल्याकडे अवेलेबल असलेल्या भाज्या टाकायच्या आहेत. यामध्ये मी आता गाजर टाकते. गाजराच्या मध्यम आकाराच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत आणि त्या मिक्स करायच्या आहेत. चांगलं परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मी बटाटा टाकलेला आहे. बटाट्याच्याही मध्यम आकाराच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत. हिरवे वाटाणेही या पावसाळ्याच्या दिवसात खूप जास्त पाहायला मिळतात बाजारामध्ये, त्यामुळे हिरवे वाटाणेही भरपूर आपण घालू शकतो. मी आता हिरवे वाटाणे घातलेले आहेत. आणखीही तुमच्याकडे ज्या काही अवेलेबल भाज्या असतील त्या तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे आत्ता एवढ्याच भाज्या होत्या म्हणून मी या एवढ्याच भाज्या घालून मसाले भात बनवणार आहे. तुम्ही त्यामध्ये आणखीही भाज्या टाकू शकता. त्यानंतर मी हळद टाकते. या सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने व्यवस्थित भाज्या परतवून घ्यायच्या आहेत. भाज्या परतवून झाल्यानंतर आपल्याकडे अंगणवाडीत मिळणारे किंवा बाजारात मिळणारं मसाले भात प्रीमिक्स मिळतं, ज्यामध्ये मसाले असतात आणि तांदूळ अस तांदूळ असतात, डाळी असतात तुरीची किंवा मुगाची आणि बाकी सगळे मसाले ज्याची पूड केलेली असते ते सगळं मिक्स केलेलं प्रीमिक्स मिळतं. ते मी प्रीमिक्स आता वापरते आहे. ते डायरेक्ट आपण केलेल्या फोडणीमध्ये म्हणजेच भाज्या वगैरे त्याची जी फोडणी केलेली आहे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून घ्यायचं. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्या अंदाजाने त्यामध्ये पाणी ओतायचं आहे. मस्तपैकी भाताला एक उकळी आल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हा असा भात तयार होतो. हा चवीलाही खूप मस्त लागतो. याच्यावरती साजूक तूप घालायचं आणि मस्त गरम गरम भात एन्जॉय करायचा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्या मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.